श्री स्वामी समर्थ.
राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? आम्ही तर आहोत मजेत, पण तुम्ही कसे आहात?
तुम्ही पण मजेत असाल अशी आम्ही इच्छा करतो. आणि आज आहे नवरात्रीतली तिसरी माळ. तर नवरात्रीतला तिसरा दिवस हा नवदुर्गामधला चंद्रघंटा देवीचा असतो आणि त्या देवीच्या वस्त्रामध्ये निळ्या रंगाला महत्त्व दिलेलं आहे, म्हणून आज निळं वस्त्र परिधान केलं जातं. तर आम्ही पण
निळा कलर परिधान केलेला आहे. निळा कलर हा आध्यात्मिक पॉझिटिव्ह एनर्जी देणार आहे आणि शांततेचं पण प्रतीक आहे. शीतल पण कलर आहे खूप हा.
हो.
एकदम शांत.
निळा कलर हा शांती, समृद्धीचं, आपल्या मनात येणारी निगेटिव्हिटी दूर होते, माणसाचं भावनिक संतुलन राखणारा हा कलर आहे. आणि तर असं आजच्या दिवसाचं हे तर महत्व आहेच आहे. तर चला बाकी आता आम्ही आरती वगैरे करतो, तुम्हालाही दाखवतो. आणि तुमच्या घरी तुमची पण काय करताय नाही का नवीन नवरात्रात, ते आम्हाला सांगा. तर चला भेटू परत.
बाय.
अंबा प्रसन्न झाली, अंबा प्रसन्न झाली, कापराची ज्योत आंबे ओवाळू तुझला ग भवानी ओवाळू तुझला. देहन भावे अहंकार, देहन भावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती आंबे उजळल्या ज्योती, रेणुके उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशी स्वयंप्रकाशी पाहिली आंबेची मूर्ती, पाहिली आंबेची मूर्ती. कापराची ज्योत आंबे ओवाळू तुझला ग भवानी ओवाळू तुझला. देहन भावे अहंकार, देहन भावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुका आरती केली. प्रेमे भावे सेवा, प्रेमे भावे सेवा आईच्या चरणी वाहिली. कापराची ज्योत आंबे ओवाळू तुझला ग भवानी ओवाळू तुझला. देहन भावे अहंकार, देहन भावे अहंकार चरणी वाहिला.